ईश्वर प्राप्तीचा मार्ग शोधत असताना याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा केली की आपण पाप पुण्याच्या संकल्पनेबाबत आपण ओघवती चर्चा केली आणि त्याच्यामध्ये चर्चा करत असताना आपल्याला जर ईश्वरी मार्ग स्वीकारायचा असेल किंवा ईश्वरी मार्गाने किंवा ईश्वर प्राप्तीच्या मार्गाने जायचं असेल आणि आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये जी काही वेगवेगळ्या प्रकारची संकट, दुःख उभी राहिलेली आहेत, तर त्या दुःखांमध्ये, संकटामध्ये इच्छित फलप्राप्ती करून घ्यायची असेल तर काही गोष्टींमध्ये आपल्याला स्वतःमध्ये बदल करणं आवश्यक आहे. मग आता तुमच्या आमच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या असू शकतात. कुणाची नोकरीची समस्या असेल, कुणाचं बायकोसोबत पटत नाही, कुणाची आर्थिक ओढाताण असेल, कुणाचा व्यवसायात बरोबर गती मिळत नसेल, असा प्रत्येक जण वेगळ्या ना वेगळ्या कुठल्या ना कुठल्या दुःखाने कावलेला आहे, त्रस्त आहे. आणि जगामध्ये जी काही एक गोष्ट शाश्वत आहे तर ती दुःख नावाची गोष्ट ही शाश्वत गोष्ट आहे आणि प्रत्येक दुःखावर काळ हे प्रभावी औषध असल्याचं आमच्या संतांनी सांगितलेलं आहे. मग त्यानुसार आता आपण पाप पुण्याची संकल्पना सांगत असताना किंवा मांडत असताना याच्या आधी आपण विचार केला की आपल्यामध्ये स्वतःमध्ये काही बदल आपण घडवले पाहिजे. तर घडवले पाहिजे म्हणजे आपण दोन गोष्टीची त्याच्यावर प्रामुख्याने चर्चा केली किंवा त्या दोन गोष्टी सांगितल्या की ईश्वर प्राप्तीचा मार्ग शोधत असताना सुरुवातीला पहिल्यांदा आपण आपल्या दोन गोष्टी बदलल्या पाहिजे की एक तर आपण सूर्योदयापूर्वी उठण्याची सवय लावली पाहिजे झोपेतून आणि त्याच्यानंतर सूर्यास्त झाल्याच्या नंतर रात्रीचं जी झोप आहे तर शक्यतोवर लवकरात लवकर झोपण्याचा प्रयत्न केला पाहिजे. ह्या दोन गोष्टी आपण प्रामुख्याने सांगितल्या. त्याच्यानंतर तिसरी गोष्ट जी सांगितली आपण तर सकाळचं जेवण आणि संध्याकाळचं जेवण याच्यामध्ये एक जो काही निश्चित वेळ, निर्धारित वेळ करण्याचा प्रयत्न केला पाहिजे की बा सकाळचं जेवण आपण 11च्या आत घेत असतो तर म्हणजे कधी 9:30 वाजता घेऊ, कधी 10:30 वाजतील, अर्धा तास इकडे तिकडे मागे पुढे होऊ शकतो. आणि संध्याकाळचं जेवण शक्यतोवर मी सूर्योदयापूर्वी म्हणजे सूर्यास्तापूर्वी घेण्याचा प्रयत्न करेल. जर मला ते शक्य नसेल तर रात्री शक्यतोवर 8च्या आत, 9च्या आत जेवढं शक्य होईल लवकर तेवढं ते जेवण घेण्याचा प्रयत्न करून मी माझ्या स्वतःमध्ये या बदलाची किंवा या सवयीचा बदल घडवेल आणि त्याच्यानंतर मग ईश्वर प्राप्तीच्या मार्गाला लागेल. बऱ्याचदा आपण काय करतो की आपण या ईश्वर प्राप्तीच्या मार्गामध्ये आपण असा बराचसा दिखाऊपणा करतो. अलीकडच्या काळामध्ये मंदिरांची संख्या प्रत्येक गावखेड्यामध्ये वाढत आहे. धार्मिक लोकांची लोक मोठ्या धार्मिकतेनं, मोठ्या श्रद्धेनं, मोठ्या आस्थेनं तीर्थाला जात आहेत. गावातल्या मंदिरात सुद्धा गर्दी करू लागलेल्या आहेत. मात्र अलीकडच्या काळामध्ये जेवढी मंदिराची, धार्मिक लोकांची संख्या वाढते आहे तेवढेच दुर्गुणी वाईट लोकांची संख्याही वाढते आहे. प्रत्येक गावखेड्यामध्ये आज दारू सहजपणे मिळते आहे, दारू पिणाऱ्यांची संख्या वाढते आहे. दारूमुळे आपल्या बुद्धीचं, आपलं समाजाचं, आपल्या स्वतःचं, आपल्या कुटुंबाचं काय नुकसान होते हे वेगळं सांगायची गरज नसावी. आणि मग हे सगळं होत असताना पहिल्यांदा आपल्याला आपल्या स्वतःवर जर विजय मिळवायचा असेल किंवा आपलं मन आधी शुद्ध करायचं असेल तर ह्या ज्या काही हळूहळू ज्या काही सवयी बदल आहेत तर हे बदल घडवणं आवश्यक आहे. याच्यामध्ये पुन्हा आपण जर वेगवेगळ्या प्रकारचे उपवास करत असू तर तसे उपवास करायची काही गरज नाही. दररोज आपण देवाच्या दर्शनाला जात असू तर तसं काही करायची गरज नाही. किंवा पोथी, पुराण, व्रत, वैकल्य, कर्मकांड, यज्ञ वगैरे किंवा नवरात्राचे वेगळे उपवास किंवा वेगवेगळ्या सणाचे उत्सवाचे वेगवेगळे उपवास असंही काही करायची गरज नाही. पहिल्यांदा ह्या गोष्टीकडे जात असताना, वळत असताना स्वतःमध्ये छोटे छोटे बदल करणं गरजेचं आहे. आणि मग हे बदल झाल्याच्या नंतर, अपेक्षित बदल झाल्याच्या नंतर हळूहळू आपण जशी आपण इंद्रियावर आपल्या ताबा मिळवण्याचा प्रयत्न करू तर त्याच्यानंतर हा जो काही आत्मप्राप्तीचा, ईश्वर प्राप्तीचा जो काही मार्ग आहे तर तो बराचसा सुकर होतो. बऱ्याचदा आमच्याकडे महिला भगिनी, आता नुकताच मार्गशीर्ष महिना संपला, प्रत्येकांनी गुरुवार केला, उपवास केले, कशासाठी काय आले, काय केले, त्याचा काय फरक पडला काहीच माहित नाही. मात्र उपवास केले, मात्र त्या उपवासाच्या निमित्ताने सकाळी नाश्त्याला टोपलंभर फराळाचं केलं, दुपारच्या जेवणाच्या वेळी वेगवेगळे पदार्थ उकडून खाल्ले, संध्याकाळी वेगळा नाश्ता फराळाचं केलं. आणि मग हे असं जर टोपलंभर फराळाचं खात असू तर मग आपण नेमकं फसवतो कुणाला? देवाला फसवतो की स्वतःला फसवतो, की स्वतःच्या मनाच्या समाधानासाठी हे सगळं करतोय? ह्या गोष्टीचा विचार करणं कुठेतरी गरजेचं आहे असं आम्हाला वाटतं. तुम्हाला वेगळं काही वाटत असेल तर ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. कारण जे काही सुखप्राप्तीचे जे काही मार्ग आहेत तर हळूहळू आपण अवघ्या महिन्या दीड महिन्यामध्ये सगळे सुकर मार्ग या चॅनलच्या माध्यमातून आपण करून देणार आहोत. मात्र त्यासाठी तुर्तास आपल्याला ह्या दोन सवयी बदलणं गरजेचं आहे की एक सकाळची झोपेची वेळ आणि झोपेतून उठायची वेळ आणि संध्याकाळी झोपायची वेळ, या दोन वेळी निश्चित करणे आणि स्वतःच्या सकाळच्या आणि संध्याकाळच्या जेवणाच्या वेळ निश्चित करणे. जर कोणी आपण मांसाहार वगैरे करत असाल तर आहाराचा आपल्या वागण्यावर, बोलण्यावर, आपल्या कृतीवर खूप मोठा परिणाम पडत असतो. तो आहारशास्त्राचा वेगळा विषय आहे. तर मांसाहार जर कोणी करत असेल तर ते वर्जित करणं किंवा त्यागणं हे या ठिकाणी अगत्याचं ठरतं, आवश्यक ठरतं. जर पुन्हा आपण कुठलं मद्यपान किंवा नशापान जर करत असू तर त्या गोष्टी चुकूनही आपल्याला स्पर्श न करणे गरजेचं आहे. तरच याच्यातून इच्छित फलप्राप्तीची गती आपल्याला दिसणार आहे किंवा मार्ग आपल्याला दिसणार आहे. तुमच्या काही सूचना असतील, फीडबॅक असतील किंवा तुमचे अनुभव असतील तर आमच्याकडे नक्की कळवा. तुर्तास धन्यवाद.